मित्रांनो, भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी भक्त त्यांची आराधना शुद्ध अंतःकरणाने, श्रद्धेने, निष्ठेने, पूर्ण विधीपूर्वक करतात. भगवान शिवांना आनंदित करण्यासाठी साधक त्यांना अनेक वस्तू अर्पण करतात, जेणेकरून भगवान शिवशंकरांची कृपा सदैव त्यांच्यावर राहील. मित्रांनो, सनातन धर्मात पूजापाठ करताना अनेक अशा वस्तू असतात, ज्या देवाला अर्पण केल्याने अत्यंत शुभकारक असा लाभ मिळतो. जर कोणी व्यक्ती आपल्या आराध्य देवतेला प्रसन्न करू इच्छित असेल, तर तो त्यांची पूजा विधीपूर्वक करतो. तर मित्रांनो, महादेवांची पूजा करताना जर एखाद्या व्यक्तीने शिवलिंगावर जव म्हणजेच बार्ली किंवा ज्याला हिंदीमध्ये जौ असे म्हटले जाते, तर हे जव शिवलिंगावर अर्पण केले तर भोलेनाथ खूप प्रसन्न होतात आणि भक्ताला मनोवांछित फळ प्राप्त होते. चला तर मग जाणून घेऊया की जर शिवलिंगावर जव अर्पण केले तर त्याचे काय फायदे होतात आणि ते कोणत्या पद्धतीने अर्पण करावेत. मित्रांनो, भगवान शिवांची पूजा ब्रह्ममुहूर्तात करणे शुभ मानले जाते. त्यामुळे शक्य झाल्यास ब्रह्ममुहूर्तामध्ये भगवान शिवांची पूजा करावी. त्यानंतर जवामध्ये तूप मिसळून भगवान शिवांना अर्पण करावे. यामुळे सुख समृद्धीची प्राप्ती होते. तसेच शिवलिंगावर जव चढवताना महादेवांच्या कोणत्याही मंत्रांचा जप करावा व आरती करावी. शिवलिंगावर जव अर्पण केल्याने भगवान शिवशंकराची कृपा प्राप्त होते. शिवलिंगावर जव अर्पण केल्याने घरात सुख समृद्धी नांदते व धनधान्याची कमतरता राहत नाही. जर कोणी व्यक्ती ग्रहदोषांमुळे त्रस्त असेल तर शिवलिंगावर जव चढवण्याने ग्रहदोषांपासून मुक्ती मिळते. धार्मिक मान्यतेनुसार शिवलिंगावर जव अर्पण केल्याने पापांपासूनही मुक्ती मिळते. शिवलिंगावर जव अर्पण केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. विशेष म्हणजे श्रावण महिन्यात शिवलिंगावर जव अर्पण केल्याने रोग व शोक यांपासून मुक्ती मिळते आणि म्हणूनच या श्रावणात जव अर्पण करून शिवशंकरांची आराधना करा. भोलेबाबांच्या
कृपेने तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडचण दूर होईल आणि सुख समृद्धी सदैव तुमच्या घराच्या उंबरठ्यावर वसेल.